बीड जिल्ह्यातील सर्व नागरिकांनी मतदान करून लोकशाही बळकट करावी, असे आवाहन जिल्हा माहिती अधिकारी अंजू निमसरकर यांनी केले आहे. दिनांक 13 मे रोजी बीड जिल्ह्यामध्ये मतदान होणार आहे, तरी सर्वांनी मतदान करून लोकशाही बळकट करावी, असे आवाहन जिल्हा माहिती कार्यालयातील माहिती अधिकारी अंजू निमसरकर यांनी आज रविवार दिनांक 5 मे रोजी सकाळी 10 वाजता सर्व नागरिकांना आवाहन केले आहे. बीड जिल्ह्यामध्ये लोकसभा निवडणूक 2024 सुरू असून दिनांक 13 मे रोजी या ठिकाणी मतदान होणार आहे. मात्र बीड जिल्ह्यात कोणीही न घाबरता, कोणत्याही भीती न बाळगता स्वखुशीने सर्वांनी मतदानात सहभागी व्हावे व जास्तीत जास्त मतदानाचा टक्का वाढवावा आणि मतदान करावे, असे आवाहन जिल्हा माहिती अधिकारी अंजू निमसरकर यांनी केले आहे. सदर आवाहन त्यांनी जिल्हा माहिती कार्यालय बीड येथून केले आहे.
दिनांक 13 मे रोजी आम्ही मतदान करणार आहोत. आपणही मतदान करून लोकशाही बळकट करा. धन्यवाद.
अशा प्रकारे जिल्हा माहिती अधिकारी अंजू निमसरकर यांनी आवाहन केले आहे. यासोबत जिल्हा माहिती कार्यालयातील अन्य कर्मचारी देखील त्यांच्यासोबत उपस्थित होत्या.